नमस्कार, योगश्री दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरात श्री त्र्यंबकेश्वर शिक्षण संस्था संचलित नेताजी सुभाषचंद्र प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली असून 23 जानेवारी रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती सोहळा आणि बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांची तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून LICच्या ॲडवायझर मीरा संजय भिसे यांची, तर व्यासपीठावर शिक्षण विस्तार अधिकारी मधुकर सुवर्णकार, केंद्र प्रमुख मिटकरी, माजी मुख्याध्यापक JD Chavan, Parli येथील छत्रपती संस्थेचे माजी मुख्याध्यापक सुहास शिंदे, रामकिशन मस्के, मुख्याध्यापक सतीश शिंदे, प्राथमिकचे मुख्याध्यापक BR Magar, Sanjay Gambhire, Vasant Dhage, Namdev Munde, सत्कारमूर्ती प्राध्यापक कैलास सोले यांच्यासह सर्व वसतिगृहाचे वसतिगृह प्रमुख यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापक सतीश शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी या माध्यमिक विभागामध्ये गेली 32 वर्ष सहशिक्षक म्हणून काम करत आहे आणि हे काम करत असताना चव्हाण सर रिटायर झाल्यानंतर 1 सप्टेंबरला मला या संस्थेनं माझ्यावर मोठा विश्वास टाकून मला माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक पदाचा पदभार या ठिकाणी दिलेला आहे. हा पदभार स्वीकारत असताना चव्हाण सरांनी मला आज तगायत जी विद्यार्थी संख्या दिली ती सर माझ्या शाळेची आज विद्यार्थी संख्या 786 आहे हायस्कूलची. महाराष्ट्र शासनाने ज्या निरनिराळ्या स्पर्धा परीक्षा घालून दिलेल्या आहेत या पूर्ण स्पर्धा परीक्षा माझ्या शाळेमध्ये मी राबवत आहे. त्याच्यामध्ये स्कॉलरशिप असेल, NMS असेल, नवोदय असेल, MTS असेल, अन्य प्रकारच्या सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये माझा सहभाग आहे. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर सर, या नेताजी जयंती आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात मी गेल्या 10 तारखेपासून सुरुवात केली.
विशेष म्हणजे या शाळेत विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी अक्षरा गवळी हिने सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले.
आब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? हे ऐकता सावित्रीबाईंची तळपायाची मुंगी मस्तकाला गेली आणि त्यांनी खणखण एक लावली आणि म्हणाल्या, आज समोर आलाय तुझं थोबाड फोडलंय, पुन्हा समोर आला असं तुझ्या रक्तानं धरती रंगवेन. स्त्री कुठल्या जातीची असो की धर्माची असो, अशा धमक्यांना बळी पडत आलेली आहे. सावित्रीबाई म्हणतात, एक लेक शिकली तर शिकतील हजारो लेकी, एक लेक शिकली तर शिकतील हजारो लेकी, पण कशा? आज सावित्रीची लेकच सुरक्षित नाही तर शिकतील कशा लेकी? अहो, आम्ही जेव्हा बलात्काराच्या स्त्रियांच्या बातम्या बातम्यावर पाहतो तेव्हा आमच्या मनामध्ये विचार येतो, पण आजचे पुरुष म्हणतात त्या स्त्रीने आमच्यासाठी केलं काय?
अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. यावेळी प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थी व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी 9वी ब च्या नेहा आडे हिने जिजाऊ यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले.
12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राजे लखुजी राजे व राणी म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. जिजाऊ जेव्हा लहान होत्या तेव्हा त्या खेळत होत्या. जिजाऊ जेव्हा लहान होत्या तेव्हा त्या खेळत होत्या. खेळता खेळता त्यांना एक प्रश्न पडला, धर्म म्हणजे काय? लोकांचा एकोपा की लोकांचा कर्मकांड? त्यांचा हा प्रश्न घेऊन त्या तीर्थरूपांकडे गेल्या. तीर्थरूप त्यांना म्हणाले, जिजा आपला धर्म विखुरलेला आहे. तीर्थरूप त्यांना म्हणाले, जिजा आपला धर्म विखुरलेला आहे.
स्नेहसंमेलनानिमित्त आनंदनगरीचेही आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी व्यावहारिक ज्ञान मिळण्यासाठी या आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. अतिश चव्हाण यानेही नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी माहिती सांगितली.
सुभाषबाबूंचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक येथे जानकीनाथ व प्रभावती देवी यांच्या पोटी झाला. ते बालपणापासूनच एक शूर विद्यार्थी होते. त्यांना राष्ट्रप्रेमाचे बालकडू हे शालेय जीवनातच मिळाले होते. ते इंग्लंडला जाऊन ICS झाले. ICS झाल्यानंतर त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाची हकीकत वाचून ते विलक्षण अस्वस्थ झाले. भारतात परतल्यानंतर त्यांनी चित्तरंजन दास यांच्या मार्गदर्शनाखाली देशसेवेचे कार्य सुरू केले. त्यांनी कोलकात्यातील महाविद्यालयात प्राचार्य असताना युवकांच्या मनावर स्वदेशी स्वातंत्र्य याविषयी संस्कार केले. तेव्हा त्यांनी या विद्यार्थ्यांना सांगितले की आपल्याला स्वातंत्र्य हवे आहे.
दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात येते. यावर्षी प्राध्यापक कैलास चोले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक कैलास चोले यांनी शाळेचे कौतुक केले.
तुम्ही हा क्रीडा सप्ताह घेतला, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा तुम्ही जो प्रयत्न केला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. त्या बाबतीमध्ये तुमचं करावं तेवढं अभिनंदन, कौतुक कमी आहे. मला या ठिकाणी परत दुसरी एक गोष्ट सांगायची या नेताजी शाळेविषयी. मस्के सरांचा एक वाक्य असतं येता दहावीच्या मुलांसाठी, मराठी वाचता येते, इंग्लिश वाचायला येते का नाही येते हे तुम्ही मनामध्ये आणू नका. तुम्हाला दहावीला चांगल्या टक्क्यातून चांगली टक्केवारी घेऊन पास व्हायचं असेल तर एकमेव अंबाजोगाई शहरामधली शाळा आहे नेताजी शाळा, की तुम्ही हजर राहा आणि या शाळेतून पास होऊन जा, हा मंत्र देणारी अंबाजोगाई शहरातील नेताजी शाळा एकमेव शाळा आहे. त्याबद्दलही मी या सर्व शिक्षक वृंदांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
या कार्यक्रमात वसतिगृह प्रमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व वसतिगृह प्रमुख यांची उपस्थिती होती. यावेळी नामदेव मुंडे यांनीही मनोगत व्यक्त केले.
नेताजी शाळेबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की बिन भिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांची गोष्टी करू. अतिशय छोट्या जागेमध्ये शाळा सुरू होऊन आज या जागेत या शाळेची एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे. अंबाजोगाईतल्या नामांकित शाळेमध्ये ज्या शाळेचा उल्लेख केला जातो ते आदरणीय त्याच्या मागचे परिश्रम, त्या सर्व शिक्षकांनी घेतलेली मेहनत आणि झिरोतून सुरू केलेली सुरुवात आज हिरोपर्यंत घडवणारा इतिहास खरोखरच मला वाटतं आपल्या सर्वांसाठी भाग्याचा दिवस आहे. आणि कोण म्हणतं माळरानावर फुलं फुलत नाहीत, जेव्हा नेताजी शाळेतल्या विद्यार्थ्यांकडे बघितल्यानंतर लक्षात येतं.
यावेळी काही माजी शिक्षक व त्याचबरोबर माजी शिक्षकेतर कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच समर्थ करपे यांनीही मनोगत व्यक्त केले.
तुम्हीच साथ दिली. मला बाहेर गेल्याच्या नंतर सर नेहमी विचारत असतात की नेताजी विद्यालयाने तुला काय दिलं? सर, मी तीन गोष्ट नेहमी सांगत असतो. मला राहायला घर दिलं, कारण मी आजही शिवछत्रपती विद्यालयातील जे काही समुद्रे सर प्रिन्सिपल आहेत त्यांच्या घरी राहतो. त्यानंतर दुसरं म्हणजे मला खायला अन्न दिलं, म्हणजे पोटाला भाकर मिळवून देण्यासाठी काम दिलं. मी तुमच्या वसतिगृहावर क्लास घेतो आणि मी ज्या ज्या वेळेस स्ट्रगलिंग फेज होती त्या त्यावेळेस या नेताजी विद्यालयातली माझे आई आणि वडील होऊन ह्या लेकरांनी, ह्या शिक्षकांनी आणि ह्या लेकरांनी माझा एक भाऊ बहीण म्हणून साथ दिलं. हे प्रेम मला नेताजी विद्यालयाने दिलं, हे मी नेहमी सांगत असतो.
सेवानिवृत्त शिक्षक रामकिशन मस्के यांनी विद्यार्थ्यांना मनोगतातून आनंदी केले. त्याचबरोबर विविध माहितीही दिली आणि शाळेविषयी एक जागरूकता कशी असावी, विद्यार्थी कसा असावा या संदर्भात विद्यार्थ्यांना खेळते ठेवले.
एवढे दैदिप्यमान विद्यार्थी जाज्वल्य असे विचार व्यक्त का करतात? पहा, लक्षात घ्या, त्याच्या पाठीशी आहे धडपडणाऱ्या विद्यार्थ्याची धडपडणारी आई, म्हणजे हा शिक्षक वृंद, हा शिक्षक वृंद आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून जे आहे, मी एका शाळेमध्ये गेलो, तिथे काय मला ताट बसणारे विद्यार्थी दिसले. कॉलेजमध्ये गेलो, तिथे ताट बसणारे विद्यार्थी दिसले. त्याला ताट बसणारा विद्यार्थी कुठला असू शकतो? नंतर त्याला विचारला, अरे तू नेताजीकडे होता का रे? हो सर. म्हणजे नेताजीचा विद्यार्थी ताट बसतो, ताट मानेने जगतो. आणि सर्वात महत्त्वाचं, शिव शाहू फुले आंबेडकर, जिजाऊ सावित्री अहिल्याबाई होळकर आणि संत नामदेव महाराजापासून संत तुकाराम महाराजापर्यंत, संत भगवान बाबा, संत सेवालाल, संत गाडगे महाराज यांच्या वसाने वारसा चालवण्याची ताकद जगामध्ये कोणत्या शाळेमध्ये असेल तर ते
या शाळेत माजी मुख्याध्यापक म्हणून उत्तम कार्य केलेले GD Chavan यांनीही सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छाही दिल्या.
देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या महानायकानं काम केलं त्यांच्यावर महानायक नावाची कादंबरी विश्वास पाटलांची आहे. अतिशय जीवनपट त्यांचा पूर्ण संपूर्ण नेताजी सुभाषचंद्र बोसांचा. अशा नेताजी सुभाषचंद्र बोसनी देशाला स्वतंत्र करण्यासाठी जो प्राणपणानं आपला त्याग केला आणि या भारत मातेला ब्रिटिशाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी, स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले त्याच प्रयत्नासारखी आपल्या शाळेची जी वाटचाल आहे, नेताजींची जशी वाटचाल होती त्याचप्रमाणे आपल्या नेताजी शाळेची सुद्धा वाटचाल आपल्याकडे आहे.
यावेळी उपस्थित असलेले शिक्षण विस्तार अधिकारी मधुकर सुवर्णकार यांनीही शाळेचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
ज्या विद्यार्थ्यांनी सर्व खेळांमध्ये भाग घेतला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. ज्यांना कोणाला बक्षिसं मिळाले आहेत, मिळणार आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो. जे विद्यार्थी कोणी बक्षीस पात्र नसतील त्यांनी हे सातत्यानं प्रयत्न करून बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करावा. आपल्यामध्ये जिद्द, चिकाटी, सातत्य आणि कठोर परिश्रम जर असेल तर आपल्याला कोणतंही यश मिळाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल, माझी सर्व विद्यार्थ्यांना पुनश्च विनंती असेल की आपण आपल्या जे सत्कार्य आहे, जे काम आहे ते सातत्यानं नियमित परिश्रम घेऊन जर पूर्ण केलं तर त्यात आपल्याला निश्चित असं फळ मिळतंच.
नेताजी शाळा इतर शाळापेक्षा वेगळी असल्याने या शाळेचे नाव सर्वत्र चांगले होत असल्याचे सांगत रविवारपेठ केंद्राचे केंद्रप्रमुख मिटकरी यांनीही शुभेच्छा दिल्या.
सर्व खेळाडूंचं मी या केंद्राच्या वतीनं अभिनंदन करतो आणि ज्यांच्यामुळं त्यांना बक्षीस मिळायला लागले अशा प्रतिस्पर्ध्यांचे देखील अभिनंदन करतो. आणि ह्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत शिंदे सर, ह्यांची तळमळ पाहून कौतुक करावं तितकं कमी असं वाटतं. का वरिष्ठ कार्यालयाकडून वारंवार परिपत्रकं पडत असतात, त्यांची पूर्तता ते वेळच्या वेळी करतात, कोणतंही टपाल ते मागं ठेवत नाहीत. त्याचबरोबर शाळेतल्या सर्व स्टाफला घेऊन हा महामेरू ते पार पाडतात.
या शाळेत विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांबरोबर त्यांच्या कार्याची दखल घेतली जाते. तसेच जयंती साजरी करताना मीरा भिसे यांनीही मार्गदर्शन करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मला एक सांगावंच वाटते की आपण जेव्हा तुम्ही घडता तेव्हा आपल्या घडण्यामागे एक शिक्षकच असते. शिक्षक म्हणजे एक सोन्याचा खांबाच आहे आपल्या पाठीमागं. शिक्षक, एक विद्यार्थी शिक्षकांना विचारतो की सर, माझ्या मनात तीन प्रश्न आहेत. तर सर म्हणतात, विचार ना बेटा, काय आहे? तर ते म्हणतात, जीवन म्हणजे कोणी म्हणतं संघर्ष आहे, तर जीवन कोणी म्हणते खेळ आहे, तर जीवन कोणी म्हणते उत्सव आहे. ह्याच्यातलं खरं काय आहे हे मला कळत नाही. तर शिक्षक एक शांत चित्तेनं त्यांना उत्तर देतात की बेटा, त्याच्यामध्ये ज्यांना गुरु मिळाला नाही त्याचं जीवन संघर्ष आहे आणि ज्यांना गुरु मिळाला त्याचं जीवन खेळ आहे. पण ज्यानं गुरुनं सांगितलेल्या मार्गानं व्यवस्थित सांगितलं, ते अवलोकन केलं.
या कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप करताना संस्थेचे सचिव डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
एक मुलामध्ये काही ना काही गुण असतात, त्या गुणाला विकसित करायचं असतं, त्या गुणांना वाव द्यायचा असतो आणि आपलं सर्व फोकस त्या गुणावरच, एक ध्येय ठेवून त्या ध्येयावरच फोकस करायचं असतं. आज काही मुलांनी भाषण केले, पुढच्या वेळेस कोणालाही उठवलं तर भाषण करता आलं पाहिजे. भाषण करायचं म्हणलं तर मग सर्वांना लक्ष देऊन ऐकावं लागतं आणि भाषण करायचं म्हणलं तर अभ्यास करावा लागतो आणि नंतरच बोलता येतं आपल्याला. बोलता बोलता <clears throat> त्या भाषणामध्ये आपल्या विद्यार्थिनींनी सांगितलं की मुलगा हा चिखलाचा गोळा असतो. हे एक जुनी म्हण आहे की मूल हे चिखलाचा गोळा असतं आणि त्याला जसा आकार देऊ तसं घडतं. मग त्यांना आकार कोण देतं? आई वडील आणि शिक्षक. मग त्या चिखलाच्या गोळ्याला आपण जर गणपती बनवलं तर तो गणपती होतो, सर्वजण पाया पडतात, त्यालाच आपण थोर पुरुष म्हणतो.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन AP Kshirsagar यांनी तर जिजाऊ वंदना व स्वागत गीताचे सादरीकरण B.Edचे विद्यार्थी वैष्णवी कौसदेकर, मंजुषा खोडवे, प्रद्युम्न सोळंके यांनी, क्रीडा स्पर्धेचे सूत्रसंचालन प्राथमिक विद्यालयाचे अविनाश चोपडे यांनी तर आभार अर्चना काळम यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.